दिनांक 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्रीच्या महापर्वकालात झाडी येथे हरिभक्त पारायण मोठाभाऊ नामदेव वाघ यांची भारतीय जनता पक्षाच्या आध्यात्मिक समन्वय आघाडीच्या नांदगाव विधानसभा प्रमुखपदी निवड झाल्याने हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज टाकळीकर यांचे कीर्तन संपन्न झाले. कीर्तनानंतर पुरुषोत्तम महाराजांचा सन्मान श्री आप्पा वाघ यांनी केला, तर मोठा भाऊ वाघ यांचा सत्कार अशोक वाल्मिक वाघ यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास वाघ यांनी केले, तर दादाजी पटाईत, विकेदादा, संग्राम बच्छाव यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमात विठ्ठल महाराज, अंकुश महाराज, गोविंदा महाराज, शांतराम महाराज व ज्ञानेश्वर वाघ, विवेक साळुंके यांनी पखवाजाची साथ संगत केली. हार्मोनियम श्री विक्रम साळुंके, अशोक नेमनार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दादाजी वाघ, समाधान वाघ, रमेश वाघ सर, त्र्यंबक सूर्यवंशी, दत्तू दुकळे, अंबादास वडकते, समाधान साळुंके, ज्योती साळुंके, दादा सूर्यवंशी, दादाजी दुकळे, मोठा भाऊ वाघ, दिलीप वाघ, रामदास हिरे, तसेच शिवाजी सूर्यवंशी, बापू साळुंके, मोठा भाऊ फसाले, शिवाजी दुकळे, तसेच सुखदेव दुकळे, कडू देवाजी वाघ, सुभाष वाघ, मधू ठाकरे, रमण वडकते, कैलास वाघ, सुदाम वाघ, अशोक वाघ, भाऊसाहेब हिरे, तसेच केशव वाघ, संजय क्षीरसागर, दीपक साळुंके, संदीप साळुंके, सचिन वाघ, भैया वाघ आदींनी परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्रसाठी जिभाऊ भारती, झाडी.
वरती असते, वैष्णव म्हणतात. आपल्या लोकांच्या बऱ्याच गोष्टी लक्षात येत नाही. काही काही महाराज मंडळी विनोदाने सांगतात, तर म्हणजे ही देव म्हणजे आपली सुविधा आहे, सोयी. मग आपण भगवान परमात्म्याचा वर्णन करणारा नाथ महाराजांचा निवडलेला आहे. खरं म्हणजे कोणी कोणाचं वर्णन करावं याला विशेष प्रकारचं महत्व असतं. वर्णन करण्याची पात्रता असली पाहिजे. त्याचं वर्णन केलंय त्या व्यक्तीची पात्रता ही लक्षात येत असते. पात्रता नसताना कधी कधी वर्णनही केलं जातं. कधी आलेली असते.